नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मोठी बातमी, सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवलं, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील साखर कारखाने अडचणीत, FRP आणि MSP एकाच वेळी जाहीर करायला हवा, हर्षवर्धन पाटील. छत्रपती संभाजीनगरमधील 11 तूर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी. 18 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम भरपाई मंजूर. नाफेडच्या तूर नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. पाणी फाउंडेशनचं तुफान महाराष्ट्रभर पुन्हा येणार, आमिर खानची घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. गावरान लाल मिरचीचा तिखट ठसका, क्विंटलमागे 21,000चा भाव, आवक वाढते. वीज बिल न भरल्याने अहिल्यानगरच्या हजारो घरांचा वीज पुरवठा खंडित. मराठवाड्यात पाण्याचे संकट, 8 प्रकल्प कोरडे. टरबूज शेतीत मोठा फटका, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. अकोला जिल्ह्यामधील स्थिती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जांभूळ हंगाम महिनाभर लांबणार, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोलापूर बाजार समितीची निवडणूक जाहीर, 27 एप्रिलला मतदान. सांगली जिल्ह्यात जलसाठ्याचा स्तर घसरला, फक्त 37% साठा शिल्लक. नाशिक बाजार समितीवर पहिल्यांदाच महिला सभापती. कोल्हापूर बाजारात तंबाखूला प्रति किलो 153 रुपये भाव. या तारखेला मिळणार 4000 रुपये, महिना अखेरीस होणार जमा. केंद्र सरकारकडून मागवली शेतकऱ्यांची यादी. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.